Good morning.
Good morning mamma.
चला वर चाललो आपण. मला तर येऊ दे ना. दादू चल मम्माकड, लेट होईल चल. ए उंदीर,
धर धर गिफ्ट.
मी चाललो ट्रेननी. कशाने चाललोय? हा ना, ट्रेननी कसं गेलं?
हो कसं गेला
बाबा सोबत ट्रेनचा पहिला प्रवास ह्याच्या आधी आम्ही केलाय.
हो.
इथून देणे आलं, इथून देणे आलं, इथून देणे आलं.
मला म्हणती तू खाली गिरल्यावर तुला दोरी कोणी देणार नाही, तू तिथेच राहशील.
हा का तुला सोडू का?
डोला
हो वाजलं.
डोला
हा ना, ट्रेन ट्रेननी हॉर्न दिला.
बघ तिला तो त्याला तो अरे तीन.
आता ट्रेन आली. कुठं जायचं आपल्याला?
गावाला चाललो म्हणा गावाला.
कोण आहे? एक वीर आहे.
हम्म
शिंगे शिंगे.
शिंगे शिंगे आले श्रीला शिंगे आहे ना.
तू मागं टोपी घालत नाही म्हणून ती घातली तुला. छान दिसते ही, देवबाप्पाची आहे. लास्टपर्यंत आम्हाला जागा भेटलीच नाही. मग दरवाजापाशी आम्ही आता खूप पाय दुखायला लागले, खूप वेळाचा प्रवास होता, त्यामुळे मग मस्त दरवाजा बंद केला. सगळेजण बसले होते तर बसलो. काय करणार आता, श्री पण झोपलेली होती. मग म्हटलं जाऊ दे आता, चला आपलं बसावं खाली. आणि त्यात मला झोप पण खूप लागली होती, सकाळी उठलेलो होतो.
आलो, पेट्रोल टाकलं. मॅडमचा अवतारच काय दरवाजापाशी बसून बसून आज झालं.
जागा नव्हती. मी येणार नाही आता कधीच.
हा
आता ट्रेननी जन्मात येत नसते.
काय येत नसते एवढ्या मोठं काय लागा ट्रेन यायचं नाही म्हणजे दोन तासात कोण सोडतंय तुला एवढ्या लवकर सांग बरं.
आपण ते आले नाही, आपण ते आले.
हा
कसं हिला माहितीच आहे ट्रेन कशी हिंडते.
कशी जाते का ट्रेन श्री? कशी जाते? कशी आवाज येतो ट्रेनचा?
गोल गोल जात होती.
कसा आवाज येतो ट्रेनचा?
नाही.
येतो.
तुम्ही सगळे सारखे विचारत असतात कुठल्या गावचे कुठल्या गावचे. हे बघा आमचं गाव.
उंदरा आहे उंदरा.
चिमटे घेऊ नको बाबा, गाडी पाडतील मग सगळे पडतील. पाडव पाडव.
अरे मी बोलून गेला, तुझा बोलून गेला. सगळ्यांचे नाक कापून काय करणार आहे?
भाजी करणार आहे म्हणा, भाजी.
खेळणार
खेळणार आहे नाकांसोबत का?
नाकाची भाजी करणार आहे म्हणा, सांग. है ना?
खेळणार खेळणार.
आ, मर गया बाबा, मर गया.
लय प्रेम होत चाललंय बाई. तोडलं नाक त्यांचं, फेकून दिलं. आता आम्हाला नोज
नाही डोकं डोकं
डोकं बी फेकून देते वय. कापलं कापलं.
फेकून दिलं.
मग डोकं फेकून दिलं, पुन्हा आम्हाला डोकं कापी ती फेकून दिलं. आता घरी येते बाबा.
आता आम्हाला काय नाव आहे का?
काहीच नाही म्हणली अहो,
म्हण म्हण ना, कोण आहे, कोण आहे? हम्म?
काहीच नाही.
कुठलं तुझं कुठलं काम नीट असतंय?
असू दे. तो का गणपती घरचा लाईटच नाही पण लाईट नाही.
हा,
गणपती बाप्पा. अय बाई,
अशी मूर्ती छान वाटते. हा,
हा
या किती पाहिले देव बाप्पा.
हे आपल्या गावाकडच्या घराकडचा गणपती,
कितने पास आहे देव बाप्पाच्या? गावाकडच्या घराचा नाही का, गावाकडचा आमचा घरचा गणपती,
आपल्या गावाकडचा, आपल्या गावाकडच्या घरचा गणपती बाप्पा.
गावाकडचा घरचा गणपती.
मग तीच ना, गावाकडच्या घरचा गणपती.
मग आमचं तिकडं हा तेवढं बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय नाही का तुझं गाव? निळ्या निळ्या आकाशातून
हे काय ना कापून.
ता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुर्वे पूर्वे प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर वट शेंदुराची, कंठी जळमगे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्वर्णे मात्रे मन काम कृती.